आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
घालवाडच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध, आमदार यड्रावकर. 1 कोटी 67 लाख रुपयांच्या निधीतून पूर्णत्वास आलेल्या पेयजल योजनेचा लोकार्पण सोहळा संपन्न. शिरोळ तालुक्यातील पेयजल योजना जलद गतीने पूर्ण होणारे घालवाड हे पहिले गाव ठरले आहे. गावचा विकास साधण्यासाठी पक्ष, गट, तट बाजूला ठेवून एकत्र आल्यास गावचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहत नाही. घालवाड गावच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला आहे. पेयजल योजनेच्या माध्यमातून या गावातील नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाण्याचा पुरवठा होणार आहे. यापुढेही घालवाड गावच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. घालवाड येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 1 कोटी 67 लाख रुपयांच्या निधीतून पूर्णत्वास आलेल्या पेयजल योजनेचा लोकार्पण सोहळा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी बोलताना ते पुढे म्हणाले, गावचा सर्वांगीण विकास साधत असताना सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. ते घालवाडकरांनी दाखवून दिले आहे. गावामध्ये रस्ते, गटारी, आरोग्य सुविधा यासह विकास कामांसाठी आणि ते देण्यात आला आहे. या निधीच्या माध्यमातून गावचा सर्वांगीण विकास साधला जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून घालवाडकरांना मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी होती. त्यांची मागणी लक्षात घेऊन या गावासाठी 1 कोटी 67 लाख रुपयांची पेयजल पूर्ण केली आहे. यापुढेही गावच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. याप्रसंगी संतोष उर्फ बाळ महाराज, गटविकास अधिकारी नारायण घोलप, रावसाहेब देसाई, कृष्णा जाधव, दीपक बियाणी, बहादूर बरडिया, तानाजी यमगर, विजय भिके, सरपंच सुहास खाडे, उपसरपंच अभिलाष कांबळे, शिवाजी थोरवत, इंद्रजित सरनोबत, विनोद गायकवाड, दीपा थोरवत, जयश्री फडतारे, प्रतिभा जाधव, सुनीता गानबावले, अलका कंदले, गजानन मगदुम, मारुती नेटवे, कृष्णदेव इंगळे, नामदेव थोरवत यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.